मित्रांनो, पहा पहा, आमच्या नान्ही गावातील पंचगंगा नदीला आलेला महापूर आणि आमचे मित्र हे यांची पल्सर गाडी धुवत आहेत. गाडीला शुद्ध नदीच्या पाण्यात आंघोळ घालत आहेत. आणि हे आमचे सर्व गावकरी नदीचा पाण्याचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. इकडे पुढे आमचे ते पण मित्र धुवत आहेत. ते मित्र लाजून तिकडे तोंड फिरवाल्यात, डीके प्रेमी. आणि हा पहा, किती मोठा महापूर आलेला आहे. बगल तिकडं पाणीच पाणी दिसतंय. आणि हा पहा, उसामध्ये सुद्धा पाणी जाऊन असं इकडं खाली गेलेलं आहे. आणि तो बघा, तिकडं छोटासा बदक बुडला बघा. तो तो मगाच्या मुंडकं वर काढालता, आता कुठं काय बाहेर काढना की कुठं बाहेर पळून गेला वाटतं पाण्यात. तिथे बघा, पक्षी उडतोय. हा बघा, पक्षी मासे मारण्याचा प्रयत्न करतोय तिथे. लांब गेला तो पक्षी. आणि बघाल तिकडे पाणीच पाणी आहे. तो भाग तिकडे थोडासा रस्ता राहिला आहे, तिथून पुढे गेला तर नदी दिसते. पण इथं खूप मोठ्या पाण्याचा प्रवाह आहे आणि पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तिकडे कोणी जाणे धाडस करत नाहीत. हे बघा, या इथं खोप, एक खोप आहे. या खोपेमध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे. फक्त आपण ते बदकाची वाट बघतोय, बदक कुठे गेला काय कळना. बघा मित्रांनो, सर्वजण गाडी धुवत आहेत नदीच्या पाण्यामध्ये स्वच्छ. त्या तिकडे सुद्धा लोक जमलेले आहेत. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि हा छोटासा माझा व्हिडिओ व्लॉग थांबवतो. धन्यवाद.